हे माझ्या मागे पाहत आहात, हे केशर आंब्याचं लोडिंग चालू आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीने लोडिंग चालू आहे. आपण या गाडीला दहा टनाच्या गाडीला आपण अडीच हजार केशर आंबा म्हणजे दोन वर्षाचा केशर आंबा आहे, अडीच हजार लोड करणार आहोत. नमस्कार, जय निसर्ग, मी अनुप तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष असं स्वागत करतो. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये जे माझ्या मागे पाहत आहात हे ओझर या गावासाठी, कोकणातील ओझर गावासाठी आपण हे तीन हजार केशर आंब्याचं लोडिंग करणार आहोत. अडीच हजार केशर आंबा या गाडीला लोड होईल व दुसरी अजून एक गाडी चारशे सात आहे, त्याला पाचशे आंबा लोडिंग करणार आहोत. असा टोटल आपण तीन हजार आंबा कोकणामध्ये पाठवत आहोत केशर या जातीचा. दोन वर्षाचं रोप आहे, पाच किलोच्या बॅग मधलं. हाईट म्हणाल तर त्याची पाच ते सहा फुटापर्यंत हाईट आहे. जसं केशर आंबा तसंच आपल्याकडे विविध फळझाडं देखील मिळतात. आंब्यामध्येच आपल्याकडे दहा ते बारा व्हरायटीज अवेलेबल आहेत. नारळ आहे, त्याच्यानंतर चिक्कू, फणस किंवा एक्झॉटिक फ्रुट्स मध्ये पण आपल्याकडे फळझाडं मिळतात. ज्यांना कोणाला ही फळझाडं हवी आहेत त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून अधिक माहिती घ्या. याची सर्व माहिती तुम्हाला त्या नंबरवरती कॉल केल्यानंतर मिळणार आहे. हे आता दोन वर्षाचं केशर आंब्याचं लोडिंग चालू आहे. आंब्याची क्वालिटी आपण पाहू शकताय कशा पद्धतीने आहे. तिकडे पाहू शकता आपण त्या बाजूने प्लॉट मधून कशा पद्धतीने तो व्यवस्थित आंबा काढून आणून वाहतूक करून आपण या खाली लावलेल्या दहा टनाचे ट्रक लोडिंग करत आहोत. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल केशर आंबा किंवा अन्य फळझाडं ही सर्वात मोठी म्हणजे आपल्याकडे एक ते पाच वर्षापर्यंतची फळझाडं मिळतात. पाच वर्षाच्या फळझाडांना फळं लागलेली असतात, अशी फळझाडं आपण देत असतोय. त्याच्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलचं नाव त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही पूर्ण माहिती मिळेल. व व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद.